नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपला ब्लॉगर पुन्हा एकदा आवरून तयार झाला होता. आपला ब्लॉगर निघाला होता आता कॉलेजच्या एक्झामसाठी. चला तर आपण मग कॉलेजकडे जाऊया. कॉलेजच्या दिशेने निघाला. कॉलेजमध्ये येऊन बघतोय तर काय, इकडं सगळी एक्झामची तयारी चालू झाली. ही पोरं आपली सगळी मित्र कंपनीसुद्धा गोळा झालती. तेवढ्यात ही सूरज हाताला काय झालं रे म्हणलं. ती म्हणला सलाईनच लावलंय म्हणला. बरं म्हणलं. ती म्हणला यावंच लागतंय, पेपर एक्झाम आहे म्हणून. ये म्हणलं, बरं झालं. चला मग आता आतमध्ये जाऊ म्हणलं, कारण वर्षातली एकमेव एक्झाम आपली प्रॅक्टिकल एक्झाम होती. त्यानंतर आपलं काय वर्ष संपणारच होतं ना, शेवट होता. मग चला म्हणलं एक्झामला आतमध्ये जाऊ म्हणलं. एक्झाममध्ये गेलो आपण, मस्तपैकी प्रॅक्टिकल विक्टिकल करू म्हणलं. नंतर काय आपण एक्झाम देऊन सगळी एकदाही सुटका झाली म्हणले आणि बाहेर आले. नंतर एकदम मस्तपैकी आपण ब्लॉग घेतला. नंतर आपण दुपारी आलो सुहासिनी डेअरीमध्ये. आता म्हणलं थंडगार दहीवडा काय तर खाऊ, चला तर आतमध्ये जाऊ म्हणलं. आतमध्ये गेलो, ह्याला म्हणलं दहीवडा आहे का रे बाबा, दे म्हणलं पार्सल एखादा, चल म्हणलं दाखव चल. ह्यानं आपल्याला विकी म्हणला चला देतो तुम्हाला पार्सल, ब्लॉगर म्हणला. पार्सल दाखवायला लागलं, ह्यानं ॲक्शनच केली, कसं आहे खावं लागतंय म्हणलं, खाणारच की म्हणलं. नंतर काय मग आपण संध्याकाळी आलो परत कवठेकर सुपर मार्केटला. ही तर आपलं तेवढ्यात ब्लॉगरचं स्वागत आहे म्हणला. यो बरं बरं, स्वागत तर स्वागत कर म्हणलं. त्यानं आपल्याला लाईक केलं व्हिडिओमध्ये गुत्तानं. नंतर आपला व्हिडिओ म्हणला आता जाऊ दे इथंच बास.